नमस्कार, आपण सर्वात अतिशय जागृत अशा सिद्धिविनायक सिद्धटेक या मंदिरामध्ये आहोत. या मंदिराचे वंशपरंपरागत गुरुजी सेवक या नात्याने मी मयुरेश गजानन पुरोहित आपणा सर्वांना गणेश उत्सवाच्या हार्दिक शुभेच्छा, शुभाशीर्वाद. आपण ह्या सिद्धिविनायकाची कथा, इतिहास थोडासा जाणून घेऊया. जेव्हा पूर्ण या विश्वामध्ये मधु आणि कैटभ या दोन दैत्यांचं प्राबल्य होतं, तेव्हा त्यांचा वध करण्यासाठी भगवान महाविष्णूंनी या ठिकाणी बसून गणेशाची आराधना केली आहे. आणि गणेशाची आराधना केल्यानंतर गणेश भगवान प्रसन्न झाले आणि विष्णूंना सिद्धी प्राप्त झाली, म्हणून या गणेशाचं नाव सिद्धिविनायक. अर्थातच सिद्धी मिळाली आणि मधुकैटभ दैत्यांचा वध झाला आणि ज्या टेकडीवर बसून सिद्धी मिळाली त्यामुळे गावाचं नाव पडलं सिद्धटेक. अष्टविनायकात ही अतिशय जागृत स्वयंभू अशी उजव्या सोंडेच्या गणेशाची मूर्ती आहे. आपण जी मूर्ती बघतो ती अतिशय लोभनीय, मनोहरी आहे. गणपती बाप्पाच्या डोळ्यामध्ये माणिक, नाभीमध्ये हिरा आहे, परंतु दर महिन्याला शेंद्राचं लेपन होतं, त्यामुळे ते आपणाला दिसू शकत नाही. बाप्पाची दररोज तीन वेळेला पूजा होते. सकाळी सहा वाजता पहिली पूजा, त्याच्यानंतर आलेल्या भक्तगणांचे अभिषेक, दुपारी बारा वाजता महापूजा होते, त्यानंतर संध्याकाळी आठ वाजता तिसरी पूजा होते, नऊ वाजता शेजारती होऊन साडेनऊला पूर्ण मंदिर बंद होतं. मग कुणी जरी आलं तरी मंदिर परत उघडल्या जात नाही. एकदम पहाटे पाच वाजता परत मंदिर उघडतं. मंदिर जो आहे मुख्य गर्भगृह जिथे मूर्ती आहे ते कुणी बांधले याचा इतिहास आजपर्यंत उपलब्ध नाही आहे. आपण सर्व भक्तगण ज्या भगवंताचं दर्शन ज्या गाभाऱ्यातून घेतो तो सिद्धिविनायकाचा गाभारा अहिल्याबाई होळकरांनी बांधलेला आहे. नदीवरचा घाट, फरसबंदी बांधकाम, दगडी वेस असं सगळं काम जे आहे ते पेशव्यांचे सरसेनापती हरिपंत फडके यांनी इथे एकवीस दिवस सेवा केली. त्याच्यानंतर जे युद्ध केलं त्या युद्धात जय मिळाल्यानंतर तिथला जो पाषाण दगड आणला त्याच्यातून त्यांनी ही गणेशाची सेवा केलेली आहे. इथे जितकं महत्त्व हे दर्शनाला आहे ती त्याच्याही पेक्षा थोडं जास्ती महत्त्व इथल्या प्रदक्षिणेला आहे. आपण गणपतीची पुळ्याची प्रदक्षिणा बघतो किंवा पंढरपूरची प्रदक्षिणा बघतो, त्याच्यासारखी इथे पूर्ण गावाला साधारण एक किलोमीटरची एक परिक्रमा आहे. अशी एक प्रदक्षिणा, तीन प्रदक्षिणा, पाच किंवा एकवीस याप्रमाणे जर प्रदक्षिणा घातल्या तर आपल्या कामना त्वरित पूर्ण होतात. आजपर्यंत अनेक भक्तांना अनुभव आहे. त्यानंतर इथे सर्व एक विशिष्ट असं आहे की इथे व्यासांपासून अनेक ऋषींनी तपश्चर्या केलेली आहे. नदीच्या एका बाजूला तर पाणी कोरडं झालं की आपल्याला दिसतं की तिथे व्यासांसारख्या ऋषींनी यज्ञ केलं, त्याची विभूती अजूनही सापडते. दुसरं या नदीचं वैशिष्ट्य असं आहे की मी सांगितलं की इतिहासामध्ये विष्णूंनी तपश्चर्या केली, त्यांच्या तपस्येमध्ये कुठलाही व्यत्यय येऊ नये म्हणून विष्णूंनी नदीला विनंती केली होती की तुझा माझी तपस्या चालू असेपर्यंत आवाज येता कामा नये. त्यामुळे आजही या भीमा नदीला कितीही पूर आला तरी सिद्धटेकच्या परिसरामध्ये नदीचा आवाज बिलकुल येत नाही. अशी अनेक वैशिष्ट्य अनेक ऋषींनी संतांनी या ठिकाणी सेवा केली आहे. महासाधू मोरया गोसावी यांनी या ठिकाणी सेवा केलेली आहे आणि त्यानंतर ते परत मोरगावला सेवेला गेले. असंच चिंचवड देवस्थान ट्रस्ट, पुजारी वर्ग, समस्त सिद्धटेक ग्रामस्थ यांच्या वतीने भाद्रपद उत्सव, माघी उत्सव असे दोन उत्सव या ठिकाणी साजरे केले जातात. आपण बघतो की गणपती बसतात आणि तिथून पुढे दहा दिवस उत्सव साजरा होतो. खरं तर मुद्गल पुराण, गणेश पुराण याच्यानुसार हा उत्सव जो आहे तो प्रतिपदेला चालू होतो. म्हणजे श्रावण अमावस्यानंतर दुसरा दिवस ते गणपती बसतात त्याच्या दुसऱ्या दिवसापर्यंत, म्हणजे प्रतिपदा ते पंचमी असा पाच दिवस या ठिकाणी उत्सव असतो. गणपती बाप्पाचे विविध अलंकारित पोशाखाने पूजा होते, विविध अलंकार वस्त्र नेसवले जातात. संध्याकाळी छबिना म्हणजे पालखी निघते आणि ती पूर्ण गावामध्ये प्रदक्षिणा मार्गावरून विविध पदं, त्यानंतर नृत्य यांच्याने गणपतीची सेवा केली जाते. अशा प्रकारे उत्सव झाला की पंचमीला महाप्रसादाचं आयोजन होतं आणि त्याच्यानंतर उत्सव संपन्न होतो. सर्व गणेश भक्तांना अशी विनंती करतो की आपण या सेवेत या, गणेशाची सेवा करा आणि आम्हालाही आपल्या सेवेचा अनुभव द्या. गणपती बाप्पा मोरया.